मी बघा, आम्ही मराठी बोलतो, तर उद्याच्या अजान मराठीमध्ये करायला सुरू करा ना.
एवढंच मराठीवर प्रेम असेल ना तर उद्याचं अजान मराठीत सुरू करा, असं वक्तव्य भाजप नेते मंत्री नितेश राणे यांनी केलंय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या येत्या 18 जुलै रोजी आयोजित मीरा रोडच्या दौऱ्यावरून नितेश राणेंनी हे आवाहन केलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव ठाकरे यांच्या मराठीसाठी निघालेल्या मीरा रोडच्या मोर्चात जे मुस्लीम बांधव आलेत त्यांचं मराठी प्रेम आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की ते मराठीत बोलतात. एवढंच जर प्रेम असेल ना उद्याचं अजान मराठी भाषेत सुरू करा. अजान मराठी भाषेत सुरू करण्यासह पुढे राणे असे म्हणाले की, सगळ्या मदरशांमध्ये उर्दू भाषा बंद करून टाका आणि तिथे मराठी शिकवा, मराठी सक्ती करा. तेव्हा आम्हाला कळेल की तुम्ही किती महाराष्ट्रावर आणि मराठीवर प्रेम करणारे आहात? असा सवाल करत ही थूक पट्टी आणि ढोंगेपणाचं असल्याचं राणे म्हणाले.
मदरशामध्ये उर्दू बंद करून टाका आणि तिथे मराठीमध्ये शिकवा, मराठी सक्ती करा, तेव्हा आम्हाला कळेल तुम्ही मराठी आणि महाराष्ट्रावर प्रेम करणार आहात. नुसतं हे अशा पद्धतीची थूकपट्टी करायची, ढोंगीपणा करायचा, हे आता सगळ्यांना कळतंय हो.
दरम्यान राणेंच्या वक्तव्यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.